येत्या दोन दिवसामध्ये मुलांच्या शाळा चालू होणार आहेत आणि मुलांनी छान उन्हाळाभर चटपटीत वाटेल तेव्हा सर्व काही खाल्लेलं असतं. मग अचानक ते स्कूलला गेल्यावर भाजीपोळी खाणार नाहीत, यासाठी पटकन होणारी आणि पौष्टिक अशी रेसिपी दाखवलेली आहे. तांदूळ इथे तीन चार तास भिजवून घेतलेले आहेत, ते छान मिक्सरला बारीकसर असे वाटून घेतलेले आहेत. नंतर यामध्ये आपल्या आवडीनुसार भाज्या कट करून घालायच्या आहेत. गाजर, शिमला मिरची, सोबतच कांदा, कोथिंबीर हे सर्व तुम्ही घालू शकता. आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे उकडलेले मी दोन बटाटे घेतलेले आहेत. ते बटाटे असे किसणीने छान खिसून, बटाटे इथे दोन किंवा तीन जास्त देखील टाकू शकता तुम्ही. त्यानंतर सर्व बटाटे इथे किसून झालेले आहेत. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि छान सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सर्व बटाटा आणि सर्व भाज्या एकत्र छान मिक्स करून आपण साईडला ठेवणार आहोत. सोबतच आता यावरती जो तडका देणार आहोत त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. इथे कढीपत्ता, मोहरी, सोबतच उडीद डाळ, जिरं आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. आता तेल छान कडकडीत गरम करून घेतलं, त्यामध्ये हिरवी मिरची, उडीद डाळ, मोहरी आणि जिरं सोबतच कढीपत्ता याचा छान असा चुरचुरीत तडका या बॅटरवरती आपल्याला घालायचा आहे. सर्वत्र छान पसरवून आपण हे मिक्स करून घेणार आहोत. आणि आता इथे मस्त बॅटर आपलं छान मिक्स करून झालेलं आहे. सोबतच आपे पात्र मी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आणि आता इथे सर्वात शेवट आपण खाण्याचा जो सोडा इथे तो घालायचा आहे.
थोडा असतो.
इथे तुम्ही इनो देखील वापरू शकता. आता हे बॅटर छान मिक्स केलं की लगेचच आपल्याला आपे पात्रामध्ये थोडं थोडं तेल घालून त्यावरती हे बनवून घ्यायचे आहेत. पात्र छान गरम झालेलं आहे, तेल देखील घातलेलं आहे. आता पटापट हे सर्व बॅटर आपे पात्रामध्ये ओतायचं आहे आणि झाकून साधारण दोन ते तीन मिनटं एक बाजूने खरपूस रंगावरती आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत.
मस्त.
त्यानंतर दुसरी बाजू देखील याच पद्धतीने आपण खरपूस रंगावरती भाजून घेणार आहोत. तर अगदी साधी, सोपी आणि पटकन होणारी रेसिपी आहे आणि मुलांना देखील आवडेल, सोबतच पौष्टिक देखील आहे. जर ही रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील क्लिक करा. यामुळे तुम्हाला रोज नवीन रेसिपीची नोटिफिकेशन मिळेल. पुन्हा भेटूया अशाच एका टिफिनच्या रेसिपीसोबत, झटपट होणाऱ्या आणि पौष्टिक देखील. चला तर मग एक वेळ नक्की ट्राय करून बघा. आता ही टोमॅटो सॉस किंवा नारळाच्या चटणीसोबत देखील खाऊ शकता. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत.